हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे हरितालिका. हरितालिकेच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मला हरितालिकेची पूजा करायची आहे. तर मग पृथ्वी आणि मी त्यासाठी सामग्री गोळा करायला निघलेलो आहोत. तर आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणीच थोड्या अंतरावर आम्हाला वाळू पण भेटली आणि खूप सारी झाडं वगैरे आहेत, त्यामुळं फुलं वगैरे दुर्वा सगळी आम्हाला इथेच भेटणार होती. तर चला मी तुम्हाला आज आमच्या आसपासचा सर्व परिसर दाखवते. वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत इथे. बँगलोरमध्ये खूप वेगवेगळी झाडे आहेत. काही झाडांची तर नावं पण माहीत नाही, पण फुलं वगैरे खूप छान आहेत आणि खूप हिरवीगार आहेत. तर इथे आम्हाला जवळच वाळू भेटलेली आहे. तर वाळू पाहू शकता तुम्ही, खूप म्हणजे एकदम डार्क नाही म्हणता येणार, पण थोडीशी काळ्या रंगाची वाळू आहे इकडची. तर आपल्या इकडं महाराष्ट्रात कसं थोडीशी अशी राखाडी कलरची असती. तर मी खूप वेळा पाहिलं, पण इथं अशीच वाळू आहे, एकदम बारीक असती आणि अशा प्रकारची असते. तर तुम्हाला अजून एक गंमत सांगते. पृथ्वीला आम्ही त्या दिवशी ट्रॅकला घेऊन गेलेलो होतो. तर तेथील वाळू पहा तुम्ही, खूप एकदम म्हणजे पांढऱ्या कलरची वाळू आहे. तर झालं काय, सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळा सुरू असल्यामुळे इथे सगळी लाल माती होती आणि सगळ्या मातीचा एकदम चिखल तयार व्हायचा आणि मुलं खेळायला गेली का पूर्ण या घसरगुंड्या सगळीकडे एकदम चिखलाने म्हणजे पूर्ण माखून जायचं. आणि लहान मुलांचं कसं असतं, ते काय असं पाहत नाही की खाली कुठं पाय भरतोय का काय का काय, चिखलात डायरेक्ट चिखलामध्ये खेळतात आणि तसेच सगळे घसरगुंडी ते सगळं खराब करून टाकायचे. त्यामुळं कदाचित त्यांनी ही वाळू टाकलेली असावी, कुठून आणलेली आहे काही माहीत नाही, पण खूप छान मस्त अशी पांढरी शपीत वाळू आहे. तर सर्वजण खेळत आहेत व्यवस्थित. पृथ्वीला 5 दिवस स्कूल असतं आणि 2 दिवस मस्त सुट्टी असते. तर आम्ही त्याला ट्रॅकला घेऊन जात असतो. तर मला अजून बाकीचे फुलं वगैरे पानं वगैरे हवी होती. तर आम्ही पुढे जात होतो. तर खूप छान छान फुले आलेले आहेत. तर ह्या काकू आहेत, इथं न्यू बांधकाम चालू आहे. तर पृथ्वी रोज त्यांच्यासोबत गप्पा मारत असतो. रोज स्कूलमध्ये जाताना पण पृथ्वी त्यांच्यासोबत बोलत असतो. तर नेहमीप्रमाणे त्यांच्या गप्पा चालू होत्या आणि मग आम्ही पुढे आलो. तर आम्ही पहिलं इथं हे इथली जी बिल्डिंग दिसत आहे कडाची, तिथे राहायचो, पण आता आम्ही बदललेलं आहे, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये राहतो. तर फुलं पाहू शकता तुम्ही, खूप छान फुलं होती. ज्यावेळेस आम्ही इथं राहत होतो ना त्यावेळेस हे सगळं दृश्य एकदम म्हणजे रूममधून बाहेर आलं का दिसायचं. खूप छान फुलं ह्या झाडाला खूप म्हणजे नेहमी फुलं असतात, शक्यतो उन्हाळ्यात पण असतात. आता या झाडाचं मला नाव काही समजलं नाही अजून, पण खूप छान फुलं आहेत, एकदम आपल्या तिकडच्या गुलमोहरासारखीच वाटतात. तर हे पारिजातकाचं झाड आहे. तर खूप छान असा सडा पडलेला आहे, फुलं पण खूप मस्त आहेत. तर मग मी काही पारिजातकाचीच फुले घेतली आणि एकदम मस्त टवटवीत आहेत सर्व. खूप छान असा सडा पडलेला आहे सगळीकडे. मी इथं आल्यापासून हे एक नवीन झाड पाहिलं. खूप दिवसापासून पाहत आहे मी, पण याचं पण मला नाव काही समजलं नाही. पण फुलं इतकी छान आहेत आणि एकदम फ्रेश असतात. खूप छान कलर पण खूप छान आहे त्यांचा. तर इथे मध्येच आम्हाला जांभळाचं झाड भेटलं. तर आपल्या गावाकडं कसं खूप अशी खाली जांभळं पडलेली असली की आपण सर्व वेचून आणत असतो. तसंच पृथ्वीने मी पण थोडीशी जांभळे घेतली आणि मग पुढे आम्ही गेलो तर आम्हाला दुर्वा आणायची होती. तर इथं पुढे गेल्यानंतर इथे एक छोटंसं मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड आहे. तर तिथे थोडीशी छोटीशी घसरगुंडी आणि झोपाळा वगैरे आहे. तर खूप मुले इथे फुटबॉल वगैरे खेळत असतात. तर तिथे खूप म्हणजे खूप गवत वाढलेलं होतं. याआधी पण मी ते ग्राउंड व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर खूप गवत वाढलेलं असल्यामुळे मुलांना काही खेळता येत नव्हतं. तर इथे पण हे एक वेगळं झाड आहे. याचं पण नाव काही समजलं नाही मला, पण झाड खूप छान आहे. तर तुम्ही ग्राउंड पाहू शकता, घसरगुंडी तुटून गेलेली आहे. खूप दिवसांपासून ती साईडला ठेवलेली आहे. पण पूर्ण ग्राउंडवरती आता एकदम गवत वगैरे काढून टाकलेलं आहे. पूर्ण सगळीकडे खडी टाकलेली आहे आणि एकदम मुलांना व्यवस्थित खेळता येईल अशा पद्धतीने हे ग्राउंड तयार झालेलं आहे. पृथ्वीला आम्ही इथे नेहमी घेऊन येत असतो. तर खूप मोठं नाही पण बऱ्यापैकी आहे. तर गवत वाढलेलं असल्यामुळे व्हायचं काय, पलीकडच्या ग्राउंडला पूर्णपणे गवत असायचं आणि इकडचंच थोडं मोकळं राहायचं. तर आता पूर्णपणे व्यवस्थित सगळं मोकळं झालेलं आहे आणि बऱ्याच मुलांना इथं खेळता येणार आहे. राऊंड पण मारायला व्यवस्थित आहे आणि खूप छान अशी खडी पांगून टाकलेली आहे त्यांनी. तर मग सर्व फुलं पानं वगैरे आम्ही घेऊन घरी आलो आणि त्यानंतर मग इथे मी पूजेसाठी महादेवाची पिंड तयार करत आहे. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी पिंड मी बनवली आहे. आता मला एवढं काही फार येत नाही, पण जसं जमेल तसं मी बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा प्रकारे मी पूजा मांडलेली आहे. तर माझ्याकडे जे काही अवेलेबल होतं त्यानुसार मी पूजा मांडलेली आहे. तर तुम्हाला आवडली का मला कमेंट करा. मी तुम्हाला आज थोडक्यात हरितालिकेचं महत्त्व सांगते. हरितालिका भाद्रपद शुक्ल तृतीयेला येत असते. श्रावण संपल्यानंतर भाद्रपद सुरू होतो आणि गणपती बसवायच्या आधी हरितालिका येत असते. तर झालं काय, पार्वती मातेला न सांगताच त्यांच्या वडिलांनी त्यांचं लग्न जमवलं आणि हे पार्वती मातेला काही आवडलं नाही. मग पार्वती मातेच्या सखीने पार्वती मातेला दूर जंगलात नेलं, म्हणजेच पार्वती मातेचं हरण करून दूर जंगलात नेलं. त्यामुळं हरिता आणि आलिका म्हणजे सखी, सखीने हरण केलं म्हणून हरितालिका असं नाव पडलं आणि तेव्हापासून हरितालिका सर्व महिला साजरी करतात. तर अशा प्रकारे हरितालिका सुरू झाली.
तर इथे जवळच आमच्यापासून थोड्या अंतरावर एक मराठी ताई राहतात. तर त्यांनी सकाळी मला फोन केलेला की संध्याकाळी हळदी कुंकवाला या. तर मी आणि पृथ्वी आम्ही दोघे गेलेलो. तर मी आधी पण त्यांचं घर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर इथे त्या राहत आहेत आणि मग इथून आम्ही वरती गेलो. जंगलामध्ये पार्वती मातेने खूप कठीण व्रत केलं, खूप तप केलं. त्यानंतर पार्वती मातेला महादेव प्रसन्न झाले. तर तेव्हापासून हरितालिका सर्व महिला साजरी करतात, उपवास करतात, आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात. तर ह्या ताईंनी आम्हाला हळदी कुंकवाला बोलवलेलं होतं. मी थोडीशी लेट गेली. तर त्यांनी खूप छान अशी पूजा मांडलेली होती. प्रत्येक भागात थोडी वेगवेगळी प्रथा आहे. तर त्यांच्याकडे असं आपण नवरात्रामध्ये कसं करतो, घट बसवतो, तशा पद्धतीने त्यांनी पूर्ण 9 दिवस घट बसवलेला होता. तर त्यांच्या तिकडे तसं घट वगैरे बसवून पूजा करतात. तर ताईंनी पूजा खूप म्हणजे खूप छान मांडलेली होती आणि त्यांचं घर पण खूप छान आहे. तर मला खूप आवडलेलं. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि पृथ्वी मला दुकानात घेऊन गेलं नाही, असं कधी होत नाही. तर मग त्यानंतर पृथ्वी आणि मी दुकानात गेलो आणि त्याला थोडासा खाऊ घ्यायचा होता, खाऊ घेतला आणि मग पृथ्वी आणि मी घरी आलो. चला, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.